शैक्षणिक अर्हतेनुसार पदभरती, पॅरामेडिकल विद्यार्थ्यांसोबत होणारा दुजाभाव, शिक्षकांची रिक्त पदं, नियमित अध्यापन न चालणे आदी समस्यांचं निराकरण व्हावं यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आरोग्य विज्ञान विद्यापीठात I C U आंदोलन केलं. विद्यापीठाच्या सुरक्षा रक्षकांच्या बंदोबस्ताला भेदून आंदोलकांनी प्रवेश केला. घोषणाबाजी करत आक्रमक रीतीनं विद्यार्थ्यांनी विविध समस्या मांडल्या. या दरम्यान थेट रुग्णवाहिकाच विद्यापीठात आणल्यानं खळबळ उडाली होती.
खरं तर आज आपल्याला सर्व पॅरामेडिकलचे विद्यार्थी इकडे एकत्र आले. जे विद्यार्थी या सगळ्या रुग्णसेवेमध्ये विद्यार्थ्यांच्या, डॉक्टरांच्या खांद्याला खांदा लावून सेवा देण्यासाठी या अभ्यासक्रमाची सुरुवात झाली होती, पण आज त्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने विद्यापीठामध्ये निदर्शन आंदोलन करावं लागतंय. आज पॅरामेडिकलचा कोर्स हा विद्यापीठाकडनं चालवला जातो, पण या विद्यार्थ्यांना कोणतीही डेडिकेटेड फॅकल्टी या विद्यार्थ्यांना दिली गेली नाही. अरे, फॅकल्टी सोडा, या विद्यार्थ्यांना स्वतःची इमारत, स्वतःचा क्लासरूम देखील या विद्यापीठाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून यांनी तरतूद केली गेली नाही. मग कोर्स चालवतो तरी कशासाठी आहे? आज हमाला सारखं या सगळ्या विद्यार्थ्यांकडनं ओटीस मध्ये, आयुष्यामधनं काम केलं करून घेतलं जातं. यांना स्टायपंड दिलं जात नाही. त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात घोटाळा होतो. आणि आज ज्यावेळेस विद्यार्थी त्याचा चार वर्षाची पदवी घेतो आणि त्याच्या पुढच्या भविष्याचा विषय येतो, तर कोणत्याही प्रकारची शासनाच्या माध्यमातून त्यांची पदभरती या ठिकाणी हो- त्यांची सोय केली गेली नाही. मग अशा पद्धतीने या विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये देखील त्यांना रिझर्वेशन नाही आहे. हॉस्टेलमध्ये देखील राखीव त्यांच्यासाठी कोणती तरतूद त्या ठिकाणी केली गेली नाही आहे. अनेक प्रश्न आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जसं एम बी बी एस नर्सिंगचे विद्यार्थी यांना कशा पद्धतीची वागणूक आणि त्या तुलनेने आपल्या पॅरामेडिकलच्या विद्यार्थ्यांना वागणूक दिली जाते.
विद्यार्थ्यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी फोनवरून संवाद साधत अठ्ठावीस जानेवारीला एकत्रित बैठक घेऊन समस्या सोडविण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी अभाविपचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी, ओम मालुंजकर, मेघा शिरगावे, व्यंकटेश अवसरकर, पियुषा हिंगमिरे, नाशिक महानगरसह मंत्री यश गुरव, अक्षता देशपांडे आणि पॅरामेडिकलचे विद्यार्थी उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.